तर मी ना एका ठिकाणी आता वॉकला आली आहे आणि इकडे बघा, माझ्या मागे तुम्हाला जे दिसतंय ना, तर हे आहे Blackberries. किती Blackberries लागल्यात हे बघा. हे सगळे ब्लॅकबेरीजचे बुशेस आहेत. हे बघा, इथे पण इतक्या Blackberries लागल्यात. हे बघा, पिकल्या नाही आहेत. तिकडे ते फुल भरलेलं आहे, फुल ब्लॅकबेरीचं एक मोठं बुश आहे. आणि रस्त्याच्या ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर इकडे आहे Raspberries. मला वाटतं हे सगळं आहे फुल जे बुश आहे ना, हे सगळं रासबेरीजचं आहे. इकडे पण बघा किती आहेत. ॲपल्सचे झाड. तुम्ही इकडे रस्त्याच्या कडेला Blackberries आणि ब्लूबेरीजचे, रासबेरीजचे बुशेस आहेत. आणि इकडे ना तुम्हाला ठिकठिकाणी ॲपलचे ट्रीज पण बघायला मिळतील. ॲपल, स्ट्रॉबेरीज हे सगळे असे रस्त्याला लागतात. आणि जेव्हा मी UKला आले तर हे बघून मी इतकी खुश झाले होते आणि माझ्यासाठी एक खूप मोठा असं प्लेझंट फिलिंग होती की इकडे रस्त्याच्या कडेला लाईक बुशेसमध्ये Raspberries आणि ब्लॅकबेरीजचे बुशेस आहेत.